सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल परिसरातील गडगी नगरामध्ये एक हृदयद्रावक घटना घडलेली आहे. एअर कंडिशनरच्या स्फोटामुळे एका 40 वर्षीय विवाहित महिलेचा करुण अंत झालाय. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण परिसरामध्ये सध्या शोककळा पसरली आहे. पल्लवी प्रवीण सग्गम, वय 40 असं मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीमुळे पल्लवी या गुरुवारी घरीच होत्या. घरातील दैनंदिन कामे करत असतानाच अचानक त्यांच्या घरातील एअर कंडिशनरमध्ये भीषण स्फोट झाला. स्फोटानंतर शॉर्ट सर्किटमुळे आग भडकली आणि काही क्षणातच त्या आगींच्या ज्वालांनी संपूर्ण घराला विळखा घातला. आगीचा भडका इतका तीव्र होता की पल्लवी यांना घराबाहेर पडण्याची संधीच मिळाली नाही. आजूबाजूच्या रहिवाशांनी आगीच्या ज्वाला आणि धुराचे लोट पाहिल्यावर एकच गोंधळ उडालेला होता. रहिवाशांनी तात्काळ अग्निशमन दल आणि पोलिसांना या घटनेची माहिती दिली होती. मात्र तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचले आणि आटोकाट प्रयत्न करून त्यांनी अखेर आगीवर नियंत्रण मिळवलं. परंतु घराची पाहणी केल्यानंतर पल्लवी सग्गम यांचा पूर्णपणे होरपळलेला मृतदेह सापडला. ही दृश्ये पाहणाऱ्यांचं हृदय पिळवटून गेलेलं होतं. या घटनेमुळे पल्लवी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सोलापूर शहरात या दुर्घटनेची चर्चा होत असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे. आग नेमकी कशामुळे लागली आणि स्फोटाचं कारण नेमकं काय, याचा तपास सध्या MIDC police करतायत. ही घटना केवळ एक अपघात नसून घरगुती उपकरणांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना ठरली आहे.